हॅलो.
हॅलो.
हा.
अरे काय करतेस?
काय नाही, वाट बघते.
अयो, आपली कालच एंगेजमेंट झाली, माझी लगेच वाट बघायला काय तू?
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
हां, काय झालं?
तुमची तुमची नाही वाट बघत. ती माझी मैत्रीण नाही का आमच्या शेजारची वस्तीवरची ढमी, तर ती डबा घेऊन यायला लागली.
मग? हां.
माझा डबा आहे तिथं ठेवलाय आणि ती तिचा डबा आणाय गेली.
डबा?
हा, त्या आमच्या वस्तीवर जिल्हा परिषद शाळा आहे, तिथं लहान लहान लेकरं आहेत का, तर त्यांना अं, तसला गोड भात, वरण भात, तिखट भात असं दुपारी खायला असतं ना दहाच्या टायमिंगला.
कशासाठी? हां.
तर आम्ही दोघी बी आमचे डबे घेऊन जात असतो खायला, भात घेऊन येतो खायला आणि इकडे जेवारीत बसून खातो आम्ही रोज.
हां. अरे बाप! हे तर मला सांगितलंच नाही तुम्ही लग्नाच्या टायमाला बघायला आलतो त्यावेळेस.
तुम हे कशाला सांगायचंय? तुम्हाला बी खायचंय का? मग तुम्ही आलात का मग त्या दिवशी बी आणीन तुम्हाला, देईन खायला उलसाक, लय छान लागतंय.
अरे पण तू लहा अरे पण तू लहान आहेस का भात खायला?
माझी मम्मी म्हणते तू लहानच आहेस माझ्यासाठी.
अरे हो, पण लहान लेकरांनी भात खावा लागतो शाळेतला.
माझी मम्मी म्हणते तू माझ्यासाठी लहान लेकरूच आहेस.
अगं तर मग तू सारे जगा जगासाठी लहान लेकरू नाहीस ना?
माझे पप्पा बी म्हणते तू माझ्यासाठी लहानच आहेस.
अच्छा ठीक आहे. त्याच्यानंतर काय शेड्यूल तुझा, काय काम काय करणार आहेस?
आता शेड्यूल म्हणजे माहिती का, मला भात खाल्ला का तर थोड्या वेळाने हागायला येतं. मग आमच्या इथं बाथरूम नाही ना, तर मग आम्ही तिकडं जेवारीत हागायला जात असतो. ती माझ्या सोबत येते.
हे शी शी शी
आ
शी लागली काय?
शी नाही, संडास हागायला.
हां, ठीक आहे ठीक आहे.
हम्म. हा, पुन्हा चला मग आम्ही चार वाजता तिकडं माझ्या पाय पुसण्याचे कलास सुरू आहेत ना, कोर्स, पाय पुसण्याचे कलास.
काय ह्याचे? पाय पुसण्याचे कलास?
हा,
ती तुला माझ्यासोबत यायचं नाही का अमेरिकेमध्ये?
मी मी येणार आहे ना मग तिकडं. मग तिथं आपल्याला बाहेर अं, चिखलातून ते चलत आल्यानंतर पाय पुसण्यात पाहिजेत ना, म्हणून कलास शिकायला आजूबाजूच्या कुणाला पाहिजे असलं तर मी काही नाही, जास्त नाही, साठ साठ रुपयाला बनवून देते एक पाय पुसणी. मी आपलं घर बसल्या आजूबाजूच्या सगळ्यांना बनवून देत जाईन, आपलं घरातूनच काम. म्हणून माझी आई म्हणली तू पाय पुसण्याचे कलास लाव.
हां हां
आता येतात मला गोल पाय पुसणे येतात, लंबुळक्या येतात.
हां हां हां.
हा, आता मी त्याच्यावर फुलाची डिझाईन, गुलाबाच्या फुलाची डिझाईन शिकायले पाय पुसण्यावर. म्हणजे फुलावाली डिझाईन आपल्या दारात ठेवू आणि बाकीच्यांना साधे देऊ.
अच्छा. माझ्याबद्दल काय बोलले ग तुझे वडील म्हणजे सासरे?
माय पप्पा म्हणत होते लय काळ काळ मुस पोरग आहे, पण अमेरिकेला राहते आणि पैसा पाणी हाय म्हणून कर लग्न म्हणले.
मग तुला आवडतो का नाही मी?
अम, अम, मला तुम्ही आवडत नाहीत बरं का, पण माझी आई म्हणली की येड्यामुड्यासोबत चांगला संसार होत असतोय, म्हणून मी हो म्हणलं.
अच्छा, तसे बोलले का?
हा, तुम- तुम्ही बोललाच नाहीत मला आज पोचतोर, आजच फोन केलाय
हां, बरं झालं कळालं मला.
का?
येडामुळं येडामुळा म्हणले काय?
हा, तसेच म्हणले. हा, म्हणले सांगू नको तुम्हाला, त्यांना म्हणू नका मी तुम्हाला सांगितलंय म्हणून.
नाही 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 नाही.
हम्म.
आणखीन काय बोलले?
आणखीन काय नाही बोलले, तेवढं म्हणले.
ठीक आहे, चला मी नंतर कॉल करतो.
का हो?
बाय.
का बोला की.
करतो नंतर.
हा, ढमी बी आली मला.